नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही समोर बघू शकता, माझ्यासमोर डाळिंब या पिकाचं हे प्लॉट आहे. तर भगवा ही व्हरायटी आहे. तर ह्या भगवा ह्या व्हरायटी साधारण चार ते पाच वर्षाचा हा प्लॉट आहे आणि प्रत्येक झाडाला साधारण साठ ते ऐंशी पर्यंत आपल्याला कळी सेट झालेली दिसत आहे. त्याचबरोबर अजूनही पाठीमागून कळी निघत आहे आणि या प्लॉटवरती खूप छान आणि चांगल्या पद्धतीने प्रत्येक झाडाला सरासरी साठ ते शंभर या प्रमाणामध्ये आपल्याला फळाचं सेटिंग झालेलं दिसून येत आहे. तर या झाडाला आपण सुरुवातीच्या स्टेजला साधारण एप्रिल आणि मे महिन्यामध्ये आपण पूर्णपणे हा प्लॉट आपण तानावरती सोडला होता आणि त्याच्यानंतर थोडी छाटणी घेऊन झाडाला प्रति झाडाला आपण एक एक क्रेट शेणखत आणि त्याच्याबरोबर थोड्या प्रमाणात आपण रासायनिक खतं या प्लॉटला दिलेलं होतं प्रति झाडाला. मग रासायनिक खतामध्ये मुख्य अन्नद्रव्य असतील, दुय्यम अन्नद्रव्य असतील, त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, याचा बेसल डोसच्या वेळेस आपण दिलेलं होतं. तर प्रत्येक झाडाला आपल्याला सरासरी साठ ते शंभरपर्यंत कळी सेट झालेली दिसून येत आहे. तर हे सेट होण्यापाठीमागचं कारण की या प्लॉटला आपण व्यवस्थित दोन तीन महिन्याचा उन्हाळ्यामध्ये आपण चांगला ताण दिला होता. त्याच्यानंतर खताचं व्यवस्थापन खूप चांगल्या पद्धतीने आपण केलं आणि त्याचबरोबर सेटिंग वाढण्याचं पाठीमागचं कारण आहे की या प्लॉटवरती आपल्याला मधमाशीचं सुद्धा प्रमाण जास्त दिसून येते. तर परागीभवनासाठी मधमाशी हा खूप चांगला आणि महत्त्वाचा रोल प्ले करत असते. तर त्याच्यामुळे आपल्याला फळामध्ये असणारं सेटिंगचं प्रमाण हे सुद्धा आपल्याला डाळिंबामध्ये चांगलं दिसून येतं आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक झाडाच्या फांदीला व्यवस्थित एक तीन चार तीन चारमध्ये आपल्याला फळाचं सेटिंग दिसते, म्हणजे व्यवस्थित बॅलन्स आपल्याला हे झाडं झालेलं दिसून येते. त्याच्यामुळं आपल्याला या प्लॉटमधून खूप छान आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन, त्याचबरोबर चांगला क्वालिटीचा आणि शायनिंगचा माल आपल्याला डाळिंबामध्ये निघणार निघेल. तर सर्व शेतकरी बांधवांना अशाच कृषीवरती आधारित कोणतेही मार्गदर्शनपर व्हिडिओ हवे असतील तर अशा शेतकऱ्यांनी जरूर कमेंटच्या माध्यमातून कळवावे आणि हा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्या कमेंटच्या माध्यमातून सांगावे. ज्याही शेतकरी बांधवांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्या शेतकरी बंधूंनी जरूर सबस्क्राईब करावे आणि जेणेकरून जे आपल्या यूट्यूब चॅनलवरचं जे बेल नोटिफिकेशन आहे त्याला ऑन करून ठेवावे, तर इथून पुढे येणारे कोणतेही व्हिडिओ असतील तर ते तुम्हाला लगेच नोटिफिकेशन भेटत जातील. धन्यवाद.